मित्रांनो, बऱ्याच जणांना अनेक वेळा पोलिटिशियन, court, वकील यांचा काही संबंध नसतो, त्याच्याबद्दल काही देणं घेणं नसतं किंवा अशी लोक या कायदेशीर जी गोष्टी असतात, म्हणजे पोलिटिशियन असेल, court असेल, वकील असेल किंवा कोणाला जामीन होणं असेल, अशा प्रकारचा कुठलाही संबंध नसताना त्यांना काय काय वेळेस एखादा त्यांच्याकडून गुन्हा घडतो आणि अशा गुन्ह्यामध्ये त्यांना अटक होते. त्या अटक झालेल्या व्यक्तीचे काय अधिकार आहेत किंवा त्याला कायद्यानं कुठले अधिकार दिलेले आहेत, आपल्या राज्यघटनेनं कुठले अधिकार दिलेले आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला असणं अतिशय महत्त्वाचं असतं. आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे arrest आणि तुमचे rights या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी advocate tanaji waghmare. आपण बघता legal info MH25. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा, तुमच्या काही शंका आहेत त्या शंका विचारा. त्यामुळं तुमच्या मनामध्ये कुठल्या प्रकारच्या शंका आहेत त्याबद्दलची परफेक्ट माहिती मला मिळणार आहे. त्याचबरोबर त्या अनुषंगाने मला व्हिडिओ करायलाही सोपं जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडं. आपला आजचा विषय आहे अटक झालेली व्यक्ती आणि त्या व्यक्तीचे त्याला कायद्याने दिलेले अधिकार या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस police तुमच्याकडे येतात आणि तुम्हाला अटक करतोय असं सांगतात, त्यावेळेस तुमचा पहिला अधिकार आहे की तुम्ही कुठल्या कारणासाठी police तुम्हाला अटक करत आहेत, तुम्ही कुठला गुन्हा केलेला आहे का किंवा कुठल्या गुन्ह्याच्या संबंधात तुम्हाला अटक होते, याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि ही माहिती पोलिसांनी तुम्हाला देणं तेही एक पोलिसांचं कर्तव्य असतं. त्यामुळं आपल्याला अटक होत असताना police जर आपल्याला अशा प्रकारचं काही कारण न देता अटक करत असतील तर त्याबद्दल तुम्ही अवश्य विचारा. काही असे गुन्हे आहेत की त्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट अटक होऊ शकते, जे की मर्डरचा गुन्हा असेल, 376 असेल किंवा जे अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात त्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस न देता किंवा कुठलीही पूर्वसूचना न देता police तुम्हाला अटक करू शकतात. पण एखाद्या कमी गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत त्या गुन्ह्यामध्ये अटक करत असताना पोलिसांनी तुम्हाला माहिती देणं आवश्यक असतं आणि अशा प्रकारची माहिती police देत असतात. त्यामुळं जे कमी गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला तुमची अटकेची माहिती मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या वेळेस अटक होते त्यावेळेस त्या अटक झाल्याचं वेळ आणि तारीख मेन्शन करणं गरजेचं असतं. कारण तुम्हाला ज्यावेळेस अटक होते ते अटक झाल्यानंतर तुम्हाला 24 तासाच्या आत जवळच्या कोर्टामध्ये किंवा जवळच्या मॅजिस्ट्रेट समोर तुम्हाला हजर करावं लागतं आणि त्यामध्ये टाईम जर मेन्शन नसेल, तुमची अटक न दाखवता तुम्हाला जर police स्टेशनमध्ये नेऊन डांबलं आणि 24 तासापेक्षा जास्त वेळ अशा प्रकारे जर ठेवला असेल तर त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं. म्हणजे बेकायदेशीररित्या तुम्हाला ताब्यात ठेवलं जातं, त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं. पण त्याचा कालावधी जो असतो तो 24 आवर्सपेक्षा जास्त कालावधी जर असेल तर त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं. तुम्हाला अटक केल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये जवळच्या न्यायालयामध्ये हजर केलं जाणं अतिशय महत्त्वाचं असतं. मग ते ठिकाण गुन्हा घडलेल्या ठिकाणापासून काही वेळेस लांब जरी असलं तरी ज्या ठिकाणावरून तुम्हाला अटक केली आहे आणि त्या ठिकाणापासून गुन्हा घडलेल्या ठिकाणापर्यंत तुम्हाला येण्यासाठी 24 तासापेक्षा जास्त वेळ जर लागणार असेल तर तुम्हाला त्या परिसरामध्ये असणाऱ्या त्या जवळच्या न्यायालयामध्ये पोलिसांना प्रोड्यूस करावं लागतं. police तुम्हाला हजर करतात. त्याचबरोबर कोर्टासमोर हजर करत असताना तुम्हाला दवाखान्यात नेणं महत्त्वाचं असतं, तुमचे मेडिकल करणं गरजेचं असतं आणि तसा तुमचा अधिकारी आहे, कारण पोलिसांनी अटक केल्यानंतर कोर्टासमोर जाण्यापूर्वी तुम्हाला तुमचं मेडिकल करणं गरजेचं असतं. तोही तुमचा एक फंडामेंटल राईट आहे. त्याचबरोबर तुम्हाला अटक केल्यानंतर तुमच्या अटकेचं कारण आणि तुम्हाला अटक केलेलं आहे याबाबतची माहिती 12 तासाच्या आत तुमचे जे नातेवाईक आहेत किंवा मित्र आहेत यांना देणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला कुठल्या तरी एखाद्या गुन्ह्यामध्ये police अटक करून घेऊन जातात आणि 24 तासापेक्षा जास्त कालावधीमध्ये जर तुम्हाला police स्टेशनमध्ये ठेवलं तर तुम्ही डायरेक्टली तुमच्या जिल्ह्याचे जे SP आहेत किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला अटक केलेली आहे त्या ठिकाणच्या SPना जाऊन भेटणं महत्त्वाचं असतं. त्या SPना जाऊन भेटण्यासाठी तुम्ही तर भेटू शकत नाहीत, परंतु तुमचे जे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असतील, हे त्या SPकडं त्यांनी जावं आणि XYZ व्यक्तीला म्हणजे ज्याला अटक केलेली आहे त्याला कुठल्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि कशामुळे अटक केलेली आहे आणि त्याचा कालावधी जो आहे तो 24 तासापेक्षा जास्त जर असेल तर त्याबद्दलची माहिती SP त्या संबंधित police स्टेशनला चौकशी करून तुमच्या अटकेचं कारण विचारू शकतात आणि तुम्हाला जवळच्या न्यायालयासमोर हजर करण्याचा आदेश तिथल्या police स्टेशनला देतात. त्यामुळं इलिगल तुम्हाला डिटेन्शन केलेलं असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांमार्फत त्या जिल्ह्याच्या SPकडं याबाबतची तक्रार करावी आणि तुम्हाला कोर्टासमोर हजर करण्यासाठी पोलिसांना भाग पाडावं. मित्रांनो, एखाद्याला police स्टेशननं कोर्टासमोर हजर केल्यानंतर जर कोर्टानं PC दिली आणि PC दिल्यानंतर त्या आरोपीची PC ज्यावेळेस संपते त्यावेळेस पुन्हा त्या आरोपीला मेहरबान कोर्टासमोर हजर करावं लागतं आणि ज्यावेळेस दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा police स्टेशन जवळच्या कोर्टासमोर त्या व्यक्तीला हजर करेल त्यावेळेस प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीची मेडिकल टेस्ट होणं अतिशय गरजेचं असतं आणि तसा अधिकार त्या व्यक्तीला आहे. बऱ्याच गुन्ह्यामध्ये महिला सहभागी असतात, पण त्या महिलांना अटक करत असताना पुरुष police जे असतात ते अटक करू शकत नाहीत, कारण एखाद्या महिलेला जर अटक करायची असेल तर महिला पोलिसांमार्फतच अटक करणं गरजेचं असतं, तशी कायद्यामध्ये तरतूद आहे. आणि त्या महिलेला अटक करत असताना त्या अटकेचा कालावधी जो आहे तो सूर्य उगवल्यानंतर आणि सूर्य मावळाच्या अगोदर, म्हणजे फक्त दिवसा त्या स्त्रीला अटक करता येईल, संध्याकाळी त्या स्त्रीला अटक करता येणार नाही. पण एखादा गंभीर गुन्हा असेल आणि त्या गंभीर गुन्ह्यामध्ये ती स्त्री फरार होण्याची शक्यता जर असेल तर police जवळच्या मॅजिस्ट्रेटकडून अशा प्रकारची परमिशन घेऊन त्या महिलेला संध्याकाळी अटक करता येऊ शकते. पण त्यासाठी महत्त्वाची अट म्हणजे जवळच्या न्यायालयाकडून त्याबाबतची परमिशन मिळणं, परमिशन घेणं पोलिसांवर बंधनकारक असतं आणि तशी परमिशन मिळाल्यानंतरच ती गुन्हेगार जी व्यक्ती असेल, जी गुन्हेगार महिला असेल, त्या गुन्हेगार महिलेला अटक करता येऊ शकतं. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की काही गुन्ह्यामध्ये लहान मुलं आरोपी असतात आणि लहान मुलांना अटक करत असताना पोलिसांना त्यांची जी वर्दी असते, म्हणजे police ड्रेस जो असतो, त्या police ड्रेस घालून त्या लहान मुलाला अटक करता येत नाही. कारण तो जो लहान आरोपी असतो त्या लहान आरोपीला अटक करताना भीती वाटायला नाही पाहिजे किंवा त्याच्या मनावर पोलिसांच्या वर्दीचा वाईट इफेक्ट होऊ नये यासाठी तो जो आरोपी आहे, छोटा आरोपी, त्याला साध्या वेशामध्ये अटक करणं गरजेचं असतं. आणि कोर्टासमोर हजर करतानाही केवळ साध्या वेशामध्येच पोलिसांना त्या आरोपीला कोर्टापुढे हजर करावं लागतं आणि कोर्टापुढे हजर करत असताना त्याला कुठल्याही प्रकारची भीती वाटू नये अशा प्रकारचं कृत्य किंवा अशा प्रकारची वर्तणूक त्या पोलिसांनी करणं गरजेचं असतं. त्यामुळं एखाद्या लहान व्यक्तीला जर अटक करायची असेल तर विदाऊट वर्दी त्या व्यक्तीला किंवा त्या छोट्या मुलाला अटक करता येईल आणि त्याला कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही अशा पद्धतीने त्याला अटक करता येईल. त्याच्या मनावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही किंवा भीती वाटणार नाही अशा प्रकारच्या वातावरणामध्ये त्याला कोर्टासमोर हजर करावं लागेल. मित्रांनो, आपल्याला आपल्या राज्यघटनेचं कलम 21 मध्ये आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्या व्यक्ती स्वातंत्र्यावर कुठल्याही प्रकारचे गदा येऊ नये. आपण भारतीय नागरिक आहोत आणि त्या भारतीय नागरिकांना जे राज्यघटनेनं त्याचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्यामध्ये आर्टिकल 21 हा एक महत्त्वाचा व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्यामुळं ज्यावेळेस त्या व्यक्तीला अटक करण्यात येते त्यावेळेस त्याचे जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ नये किंवा त्याला जे अधिकार आहेत, arrest झाल्यानंतर त्याला जे अधिकार आहेत ते अधिकार त्याला मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस अटक होते त्यावेळेस आपले जे अधिकार आहेत ते अधिकार आपल्याला मिळत आहेत का नाही त्याविषयी आपण माहिती जाणून घेणं महत्त्वाचं असतं किंवा त्याविषयी चौकशी करणं गरजेचं असतं. आपल्याला का अटक होते, कुठल्या कारणासाठी अटक होते, आपल्याला प्रॉपर वेन अटक होते का, आपल्याला अटक करत असताना जो टाईम आहे किंवा जी तारीख आहे ती त्या अटकेच्या वेळेस मेन्शन केलेली आहे का, जो arrest मेमो असतो त्या arrest मेमोमध्ये ती प्रॉपर वेळ आणि प्रॉपर डेट म्हणजे तारीख त्यावर नमूद करणं गरजेचं असतं, कारण त्या तारखेपासूनच किंवा त्या वेळेपासून 24 तासाच्या आत आपल्याला कोर्टासमोर हजर केलं जातं. त्यामुळं अशा प्रकारचे जे arrest मध्ये असणाऱ्या व्यक्तीचे जे अधिकार आहेत ते अशा प्रकारचे अधिकार त्या आरोपीला आहेत. त्यामुळं तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं त्याचे जे अधिकार आहेत त्या अधिकारांची मागणी करणं तेही अतिशय महत्त्वाचं असतं. या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळालीच असेल की जो अटक झालेला व्यक्ती आहे त्या अटक झालेल्या व्यक्तीचे जे काय अधिकार आहेत, त्याला कशा प्रकारे अटक करता येईल किंवा त्याचे जे अधिकार आहेत त्या अधिकाराचं पालन होतंय का, या गोष्टी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहीत झाल्या असतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनल तुम्ही जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.